Welcome back to my channel. तर आज आपण हेल्दी असे मटार, गाजर आणि बटाटा याचे कटलेट बनवणार आहे. हिवाळ्यामध्ये गाजर सहज अवेलेबल असतात, मटारसुद्धा खूप स्वस्त अवेलेबल असतात, त्यामुळे हे कटलेट बनले गेले पाहिजेत. तर लहान मुले खात नसतील तर सगळ्यात पौष्टिक आणि हेल्दी ही रेसिपी आहे. त्यासाठी मटार इथे उकडून घेतलाय, बटाटा सुद्धा उकडून घेतलेला आहे. मटार आणि मिरच्या वाटून घेणार आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. उकडलेले बटाटे किसून घ्यायचेत आपल्याला, गाजर सुद्धा किसून घ्यायचेत. तर इथे दोन बटाटे मी दोन गाजर किसून घेतलेले आहेत. बटाटे उकडून किसून घेतलेत आणि गाजर फक्त किसून घेतलेले आहेत. तर इथे बघा, मिक्स करण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये अंदाज येत नव्हता म्हणून म्हटलं ताटामध्येच करूया. तर बघा इथे आलं, लसूण आणि कोथिंबीर, जिरे याची पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. मटार आणि सात आठ मिरच्या सुद्धा इथे वाटून झालेल्या आहेत. तर ते सुद्धा आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि जिरे याची सुद्धा पेस्ट केली आहे. जास्त बारीक नाही केली तरी चालेल, थोडीशी मध्यम ठेवली तरी चालेल. तर हे सुद्धा आपल्याला या ताटामध्ये घालून घ्यायचंय, म्हणजेच या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचंय. तर बघा मिरची सुद्धा टाकलेली आहे. तर तुम्हाला मिरची नसेल पाहिजे तर तुम्ही तिखट मसाला टाकला तरी चालेल, तुमचा ठेवणीतला जो असेल तो. आता ह्याच्यात मसाले ऍड करून घेऊया. धने पावडर घातली आहे, गरम मसाला पावडर थोडीशी घालायची आपल्याला, थोडंसं हलका लाल मसाला घातलाय, त्यानंतर हळद घातली आहे आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला आणि सर्व एकजीव करून घ्यायचंय मिश्रण आपल्याला. खूप सोपे हे कटलेट आहेत आणि खूप हेल्दी पण. बऱ्याच म्हणजे लहान मुलं काही खात नाही तर हे कटलेट असे बनवले तर खूप आवडीने खातील लहान मुले. आणि हिवाळ्यामध्ये मटारसुद्धा चांगल्या प्रमाणात अवेलेबल असतो, स्वस्त असतो आणि मस्त असतो. गाजरचं सुद्धा सीझन असतं या टाईममध्ये, त्यामुळे हे असे काही पदार्थ बनवले गेले पाहिजेत आपल्या घरामध्ये. तर बघा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि कशातच पाणी नाहीये. म्हणजे मटार जे बॉईल केले ते सुद्धा मी एका जाळीमध्ये नितळायला ठेवले होते आणि मग नितळूनच घेतले घेऊन वाटले आहेत. त्यानंतर बटाटे सुद्धा जास्त म्हणजे एकच शिट्टी मी कुकरला लावून घेतलेली बटाट्याला सुद्धा, ते सुद्धा असे जास्त स्मॅश आपल्याला करायचे नाहीयेत, तर किसले गेले पाहिजेत, अशानुसार आपल्याला बॉईल करायचे आहेत. तर बघा सगळं मिश्रण एकजीव करून घेतलंय. आता ह्याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा बेसन सुद्धा घालू शकता आणि किंवा पोहे असतात आपले घरगुती त्याचा चुरा सुद्धा घालू शकता. तर पोहे काय करायचे आपल्याला मिक्सरमध्ये सगळ्यात आधी वाटून घ्यायचेत आणि बाजूला ठेवायचेत आणि बाइंडिंगसाठी आपल्याला हे पोहे यूज करायचे आहेत. तर मी पोह्याचा चुरा इथे बाइंडिंगसाठी घालून घेतलेला आहे. जसा लागेल तसा थोडा थोडा पोह्याचा चुरा घालायचा आणि असं व्यवस्थित एकजीव करायचे. परत आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि प्रेस करायचे त्याला, म्हणजे चपटे करायचे आहेत आणि ठेवून द्यायचे.
तेल वगैरे हाताला लावायची गरजच नाहीये. व्यवस्थित पोह्याचं बाइंडिंग झालं की हे व्यवस्थित येतात. आणि तसं पण आपण सगळं कच्चं पक्कं बॉईल केलंय, त्यामुळे इतका त्रास होत नाही. तर बघा इथे छोटे छोटे अगदी हलके तुमच्या आवडीनुसार इथे कटलेट बनवून घ्यायचे आणि पातळ पण तुम्हाला हवे तसे बनवून घ्यायचे आहेत. तर हे आता मी डीप फ्राय नाही करून घेणार आहे, तर शॅलो फ्राय करून घेणार आहे. म्हणजे जास्त तेलसुद्धा लागलं नाही पाहिजे असं नाहीये, पण तेलसुद्धा कुठे चांगलं असतं जास्त. त्यामुळे इथे बघा तव्यामध्ये तेल घेतलंय आणि हलकं दोन्ही साईडनी मी इथे परतून घेणार आहे. तर इथे शॅलो फ्राय करून घ्यायचंय आपल्याला. चार ते पाच मिनिटं एका साईडला, परत चार ते पाच मिनिटं स्लो गॅसवर दुसऱ्या साईडला खरपूस असे क्रिस्पी भाजून घ्यायचेत आपल्याला. तर इथे बघू शकता चार पाच मिनिटं झाल्यावर दुसऱ्या साईडला आपण पलटी करायचं आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित भाजल्यानंतर म्हणजेच तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर एका साईडला ठेवायचं आणि अजून जे उरलेले कटलेट आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे कटलेट आपले पौष्टिक तयार आहेत. सॉस सोबत सर्व करायचे. लहान मुलांना सुद्धा अगदी मनापासून आवडतील. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा हा मेनू ट्राय करून नक्की बघा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.